सोलापूरकरांसाठी अत्याधुनिक नेत्रसेवेचे नवे युग सुरू होत आहे. PBMचे HV Desai I hospital Pune आणि संकरा I foundation USA यांच्या सहयोगातून साकारलेले शंकरशेठ साबळे I hospital लवकरच शहराच्या सेवेत दाखल होत आहे. खेड बार्शी रोड येथील 2 एकर जागेवर 54,000 चौरस फूट परिसरात उभारलेले हे आधुनिक रुग्णालय सोलापूर आणि परिसरातील रुग्णांसाठी उच्च गुणवत्तेच्या नेत्रचिकित्सा सुविधा प्रदान करणार आहे. 25 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून संकरा I foundation USAचे विश्वस्त दिव्योगी पटेल, तर सन्माननीय पाहुणे म्हणून कल्पतरू फाउंडेशन USAचे संचालक अमोल कुलकर्णी आणि प्रतिभा बाचल उपस्थित राहणार आहेत. यावेळी दोन संस्थांचे विश्वस्त, संचालक, पदाधिकारी आणि वैद्यकीय तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती हॉस्पिटलचे चेअरमन नितीन देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान, रुग्णालयासाठीची जागा सोलापूरचे उद्योगपती कुमार करजगी यांनी दान केली असून प्रमुख दाते सुधीर साबळे आणि कुटुंबीय यांचे महत्त्वाचे योगदान आहे. या उभारणीसाठी संकरा I foundation USAचे विशेष सहकार्य लाभले आहे. जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, अग्रगण्य नेत्रतज्ज्ञ आणि कुशल कर्मचाऱ्यांमुळे हे केंद्र अत्याधुनिक नेत्रचिकित्सेसाठी मोठे केंद्र ठरणार आहे. प्रारंभी व्यापक नेत्र तपासणी, निदान सेवा आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुरू होणार असून उद्घाटनानंतर सेवा टप्प्याटप्प्याने वाढवल्या जाणार आहेत.
ते सगळे आमचे बंधूंना, भगिनींना पुन्हा ब्लाइंड मेनतर्फे मी नमस्कार करतो. फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली I hospital उभी केलेली आहे. त्याचं उद्या त्याचं इनॉग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनॉग्रेशन करता करताना आमचं ते वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत 1100 सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे. तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ, ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही ते करू शकू. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
20 वर्ष मी या हॉस्पिटलशी, ब्लाइंडमॅन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो. त्या सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती. त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे, कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची कार्य करायची पद्धत याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत. आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेस करू आणि
Chief Medical Director, HV Desai Eye Hospital, Pune आणि सोलापूर. आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या, आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे. आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनल सर्जरीज, तिरळेपणाच्या सर्जरीज, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कॉर्नियावर डिसिजेस, त्याच्या ऑपरेशन्स, अशा प्रकारचे हे आम्ही पुढं काम वाढवणार आहे. पण मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर 80% हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा. तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे. आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे, अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे. ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅटरॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू. बाकीच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे, ते आपण पुणे सोलापूर काय फार लांब नाही, 3 तासात माणूस येतो. तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची. आणि पुढे वर्षाच्या 1-2 वर्षांनी हे बाकीच्या सर्व्हिसेस पण आपण या हॉस्पिटलमध्ये इथे सुरू करायचा आपला उपक्रम आहे. धन्यवाद.
सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरस मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ: स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिक नगरजवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्याने सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.